नमस्कार मैत्रिणींनो, टेस्टी ट्रीट चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मस्त अशी आंबाड्याची भाजी बनवणार आहोत. आंबाड्याची भाजी तुम्ही कशासोबतही खाऊ शकताय, म्हणजे चपाती, बाजरीची भाकरी, तांदळाची भाकरी किंवा नाचण्याची भाकरी. मी नाचण्याच्या भाकरीसोबत सर्व केलेले आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही भाजी बनवली तर अगदी चवीला छान होते आणि आंबटही होत नाही. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी मार्केटमधनं दोन आंबाडीच्या जुडी आणलेल्या आहेत. तर आता आपण हिला आधी कट करून घ्यायची आहे. तर आंबाड्याची भाजी कट करत असताना आपण नुसती पानं पानं कट करायची आहेत, देठ जास्त घ्यायचे नाहीत, म्हणजे शिजली जाते पटदिशी. तर आता तिला दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेऊया आणि एका पातेल्यामध्ये आपण पाणी घालायचं आहे आणि जी धुवून घेतलेली भाजी आहे ती त्याच्यामध्ये घालून आपण हिला एक पाच मिनटं शिजवून घ्यायची आहे. भाजी पटदिशी शिजली जाते. तर आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवून ह्याला आता शिजवून घेऊया आणि थोडं लक्ष पण द्यायचं, कारण की आंबाड्याची भाजी उतू जाते शिजत असताना. तर भाजी शिजलेली आहे, बघू शकता. आता आपण हिला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे आणि ह्याच्यातलं सगळं पाणी आपण काढून घ्यायचं, म्हणजे जो भाजीचा आंबटपणा असतो तो पूर्ण निघून जातो. तर बघा भाजी थंड झालेली आहे आणि आता आपण ह्याच्यातले सगळं पाणी जे आहे ते काढून घेऊया. जर भाजी थोडी गरम वाटत असेल तर आपण हाताला थोडंसं आधी थंड पाणी ओतून घ्यायचं, म्हणजे जर भाजी गरम असेल तर भा-, हाताला भाजत नाही. तर भाजी अशा पद्धतीने पूर्ण पिळून घ्यायचं आहे, त्याच्यातलं पूर्ण पाणी भाजीतलं काढून घ्यायचं आणि पिळून झाल्यानंतर आपण ह्याला एका मिक्सीच्या जारमध्ये टाकूया आणि मिक्सीच्या जारमध्ये थोडंसं फिरवून घ्यायची. जरी नाही फिरवून घेतली तरी चालेल, पण फिरवून घेतल्यामुळं काय होतं, भाजी खूप छान बनते. तर सगळी भाजी मी पिळून घेऊन मिक्सरलाही फिरवून घेतलेली आहे. तर आता आपण एका पातेल्यात काढून घेऊया तिला. आणि आता तडक्यासाठी काय काय लागते ते पाहूया. तर मी त्याच्यामध्ये एक चमचा हिंग वापरणार आहे भाजीमध्ये, हिंगाने चव खूप छान येते. लसूण आणि मिरचीचा ठेचा करून घेतलेला आहे. दोन चमचे मी तांदूळ भिजत ठेवले होते. डाळ घेतलेली आहे एक वाटी, ती भिजवून, आणि शेंगदाण्याचा कूट. आता आपण ह्याच्यासाठी तडका तयार करून घेऊया. तर गॅसवर पातेलं ठेवायचं आहे आणि भरपूर आपण तेल घालायचं.
आणि तेल गरम झालं की त्याच्यामध्ये एक चमचा जिरे घालून जिरं छान तडतडलं की जो ठेचा बनवून घेतलेला आहे तो घालायचा आणि त्यालाही चांगलं परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये मी एक चमचा हिंग घातलेला आहे, तोही परतून घ्यायचा. आणि ह्याच्यामध्ये जी भिजवून घेतलेले तांदूळ आणि डाळ आहे ती घालून घ्यायची आहे. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून एक झाकण ठेवून एक पाच मिनटं शिजवून घ्यायचं, म्हणजे तांदूळही चांगले शिजले जातात आणि डाळ पण. तर बघा किती छानपैकी शिजलेलं आहे डाळ आणि तांदूळ. आता जी आपण भाजी शिजवून घेतलेली आहे ती त्याच्यामध्ये घालून घेऊया आणि आता मिक्स करून घ्यायची व्यवस्थित भाजी. आता ह्याच्या मिक्स झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. तर ह्याच्यामध्ये आपण आता चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, ते घालून आपण आणखी एकदा परतून घेऊया. तर भाजी तयार आहे, तुम्ही बघू शकता. तर झाकण ठेवून एक मिनटं वाफवून घ्यायची. तर भाजी तयार आहे, आता आपण सर्व करून घेऊया. तर मी नाचण्याच्या भाकरीसोबत सर्व केलेले आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत जा. धन्यवाद.